नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
पालघर तालुक्यातील मुरबे गावातील अपघातग्रस्त मासेमारी बोट मालकाला शिवसेनेतर्फे दोन लाख रुपयांची आर्थिक मदत करण्यात आली आहे. पंधरा ऑगस्ट रोजी विदेशी जहाजाने धडक दिल्यामुळे बोट मोठ्या प्रमाणात नुकसानग्रस्त झाली होती. उपमुख्यमंत्री व शिवसेना पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांच्या आश्वासनानुसार रविवारी जिल्हा अध्यक्ष कुंदन संखे आणि आमदार राजेंद्र गावित यांनी प्रत्यक्ष मुरबे येथे जाऊन ही मदत बोट मालक श्याम परदेश तरे यांच्याकडे सुपूर्द केली. पहा एक रिपोर्ट.
आपण पाहत रहा निर्भीड समाचार.
पालघर तालुक्यातील मुरबे गावातील बासष्ट वर्षीय श्याम परदेश तरे यांची मासेमारी बोट कामगारांसह समुद्रात गेली असता एका विदेशी जहाजाने बोटीला जोरदार धडक दिली. अपघातात कामगार पाण्यात पडले होते, मात्र सुदैवाने ते सुखरूप बचावले. त्यावेळी बोटीचे मात्र मोठे नुकसान झाले. उपमुख्यमंत्री व शिवसेना पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांच्या कानावर ही गोष्ट गेल्यानंतर त्यांनी मदतीचे आश्वासन दिले होते. आज रविवारी आमदार राजेंद्र गावित आणि शिवसेना जिल्हा प्रमुख कुंदन संखे मुरबे गावात गेल्यानंतर स्वतः खाडीत उतरून त्या तुटलेल्या बोटीची पाहणी केली. त्यानुसार रविवारी शिवसेना पालघर जिल्हा अध्यक्ष कुंदन संखे आणि आमदार राजेंद्र गावित यांनी दोन लाख रुपये तरे यांना सुपूर्द केले. यावेळी शिवसेना उपनेत्या ज्योती मेहर, स्थानिक पदाधिकारी, मुरबे सरपंच व ग्रामस्थही उपस्थित होते. पहा यावेळेस आमदार राजेंद्र गावित आणि जिल्हा अध्यक्ष कुंदन संखे काय म्हणाले.
सर्वांनाच माहिती आहे की गेल्या काही दिवसांपूर्वी म्हणजे साधारणतः पंधरा ऑगस्टच्या दरम्यान आपल्याकडे समुद्रामध्ये जी आपली मच्छीमारी करण्याकरता जी मुरबे येथील जयश्री साई ही जी बोट गेली होती, त्यांना रात्रीच्या वेळेस एका मालवाहू जहाजाने धडक दिल्यामुळे त्यांच्या बोटीचं प्रचंड नुकसान झालं होतं. आणि आम्ही जेव्हा आमदार महोदय ज्योतिताई आणि आम्ही आणि इथले सरपंच आम्ही जेव्हा इथे बघायला आलो तेव्हा खरोखरच त्या बोटीचं नुकसान जेव्हा बघितलं तेव्हा ही बोट दुरुस्त होणं हे जवळपास अशक्य गोष्ट होती. अशा वेळेला त्याच ठिकाणाहून आम्ही महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना फोन केला आणि सांगितलं की आम्ही एका मच्छीमार कुटुंबाकडे आलोय ज्यांची बोट ही नादुरुस्त झालेली आहे, त्यांना धडक दिल्यामुळे त्याचं बोटीचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. त्यावेळेला साहेबांनी त्या बोट आपले काका आहेत त्यांच्याशी बोलले, सरपंचांशी बोलले आणि सांगितलं की मी पूर्णपणे तुमच्या सोबत आहे आणि मी माझ्याकडनं जेवढं शक्य आहे तेवढं नक्कीच मदत करेन, तुम्ही काळजी करू नका. अशा वेळेला वास्तविक आम्ही ह्याला पाच सहा दिवस झाले आणि अचानक काल शिंदे साहेबांचा फोन आला की अरे कुंदन, ते आपण ज्या मुरब्याच्या कुठलं बोटीचं बोललो होतो त्यांना मदत झाली का? म्हणजे साहेब आम्ही करतोय. त्यामुळे ठीक आहे, मी माझ्याकडनं दोन लाखाची मदत त्यांना पाठवतो ताबडतोब, ती त्यांना मदत मिळाली पाहिजे, तुम्ही ताबडतोब सर्वांनी मिळून जा आणि ते आपल्या कुटुंबाला एक आपला मदतीचा हात देण्याचा प्रयत्न करा. आणि तीच मदत आज आम्ही दोन लाखाची मदत जी शिंदे साहेबांनी शिवसेनेच्या वतीने दिली आहे ती मदत त्यांना आम्ही दिली. आणि मी एवढंच सांगेन की शिंदे साहेबांविषयी आपण अनेक गोष्टी ऐकलेल्या आहेत की अडचणीच्या वेळात धावून येणारा नेता, परंतु एखाद्याशी आठवण गोष्ट पाच सहा दिवसापूर्वी सांगितली होती, पण त्यांनी काल समोरून फोन केला की अरे ती बोटीची मदत आपली पोचली की नाही पोचली, आणि ताबडतोबीन सांगितलं की आम्हाला आदेश दिले की त्या बोट मालकांना जाऊन आपल्या गावकऱ्यांसोबत त्यांना मदत करा. आणि नेहमीच शिंदे साहेब हे मच्छीमार कुटुंबीय असेल, शेतकरी असेल किंवा असं कोणी अडचणीचा प्रसंग निर्माण झाला त्यावेळेला शासन काय केलं हे वाट न बघता स्वतः काय हो देईल असं म्हटलं. महाराष्ट्रामध्ये एकमेव नेतृत्व ह्या महाराष्ट्राचे शिंदे साहेब आहेत आणि आज आम्ही त्यांना मदत दिली आहे आणि आम्हाला खात्री आहे की त्यांच्या ह्या कुठेतरी बोट दुरुस्त करण्याच्या कामामध्ये त्यांची त्यांना मदत होईल आणि हीच मदत त्यांना आज आम्ही पोहोचवू.
मुरबे येथील श्याम तरे यांची जी जय साई जय साई ही जी बोट एक आपल्या मालवाहतूक जहाजाने त्या ठिकाणी म्हणजे आपलं टक्कर दिल्यामुळे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि नुकसान झाल्यामुळे काय माहिती आहे का की त्याला आम्ही भेट देण्यासाठी आमचे जिल्हाध्यक्ष आणि आम्ही इथले सरपंच आणि <clears throat> ज्योतिताई वगैरे आम्ही या ठिकाणी भेट द्यायला आलो आणि त्यानंतर शिंदे साहेबांशी बोलणं केलं. शिंदे साहेबांनी तातडीने त्यांना दोन लाखाची या ठिकाणी वैयक्तिकरित्या मदत केलेली आहे आणि <clears throat> त्याला एक स्पेशल केस म्हणून अजूनही त्याला कशा पद्धतीने मदत करता येईल, परंतु ही जी वैयक्तिक मदत आहे त्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे आणि त्यासाठी आम्ही त्यांना प्रत्यक्ष त्यांचं सांत्वन करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत.